शेगाव तालुक्यातील हिंगणा वैजनाथ शिवारात असलेल्या नवनाथ महाराजांच्या मंदिरातील मूर्तींची अज्ञात व्यक्तींनी तोडफोड केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेमुळे परिसरात संतापाची लाट उसळली असून धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी शेगाव शहर पोलीस ठाण्यात अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हिंगणा वैजनाथ येथील शेतकरी अंबादास नामदेव धुईकर वय सत्तर यांनी याबाबत तोंडी तक्रार दिली आहे. त्यांच्या शेतामध्ये असलेल्या मंदिरात नवनाथ महाराजांच्या एकूण नऊ मूर्ती, दत्त भगवान यांची मूर्ती, महादेवाची पिंड आणि इतर देवी देवतांचे फोटो ठेवण्यात आलेले आहे. फिर्यादी यांनी सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी आठ वाजता नियमित पूजा करून मंदिर बंद केले होते. मात्र अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी आठ वाजता मंदिर उघडल्यावर नवनाथ महाराजांच्या सर्व नऊ मूर्तींची डोकी तोडून नुकसान केल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. या घटनेची माहिती त्यांनी तात्काळ गावचे पोलीस पाटील यांना दिली. त्यानंतर शेगाव शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करण्यात आला व परिसरातील नागरिकांची चौकशी सुरू आहे. दोषींना लवकरात लवकर अटक करण्याची मागणी नागरिकांकडून होत असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कुणाल दिलीप जाधव करीत आहेत. अजिंक्य भारत प्रतिनिधी गजानन दाभाडे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.